बुलेट झाली, थार झाली आणि आता तर काय पहिल्या नंबरला चक्क one B H K flat. हो बरोबर ऐकताय, वन बी एच के फ्लॅटच. महाराष्ट्राच्या शर्यत क्षेत्राला त्याचबरोबर बैल मालकांना आणि त्याच्या बैलाला चांगलं दिवस आल्यात याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे मंडळी आजचं कासेगावचं मैदान. माननीय आमदार श्री जयंतजी पाटील, माजी जलसंपदा मंत्री, प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, महाराष्ट्र राज्य यांच्या वाढदिवसानिमित्त दुसरं jayant kesari भव्य दिव्य बैलगाडा शर्यती मैदान आज सांगलीच्या वाळवा जिल्ह्यातल्या कासेगाव इथं आयोजित करण्यात आलं होतं. मान्य श्री अतुल लहिगडे भाऊ युवा उद्योजक कासेगाव यांच्या संकल्पनेतून हे मैदान साकारण्यात आलेलं होतं. आणि विशेष म्हणजे या मैदानात क्रमांक एकच्या बैलगाडी मालकाला तब्बल एकवीस लाख रुपयांचा कोरा करकरीत फ्लॅट बक्षीस म्हणून देण्यात आलाय. आता विश्वास बसत नसला तर ही गोष्ट खरी आहे बरं का. म्हणूनच मग कुणी घेतला आजच्या कासेगावच्या मैदानाचा गुलाल, संपूर्ण निकाल पाहूयात एकाच व्हिडिओत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे माननीय श्री अतुल लहिगडे भाऊ युवा उद्योजक कासेगाव यांच्या संकल्पनेतून आणि कैलासवासी शरदांना लहिगडे फाउंडेशन महाराष्ट्र राज्य आणि कासेगाव बैलगाडी संघटना यांच्या आयोजनातून आज सांगली जिल्ह्याच्या वाळवा तालुक्यातील कासेगाव इथं भव्य दिव्य अशा बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. बरेच दिवस झाले या मैदानाची भयान चर्चा होती. आता ते का, तर या मैदानात दिलं जाणारं पहिल्या क्रमांकाचं बक्षीस म्हणजे या मैदानात कैलासवासी शरद लहिगडे फाउंडेशनकडून प्रथम क्रमांकाच्या विजेत्या बैलगाडीला one B H K flat बक्षीस म्हणून देण्यात आला आहे. खरं तर बऱ्याच दिवसांपासून या मैदानाची सबंध महाराष्ट्रात चर्चा होती, पण अखेर आज हे मैदान पार पडलंय. विशेष म्हणजे या मैदानाचं संयोजन आणि नियोजन अत्यंत वाखाणण्याजोगं होतं. संपूर्ण महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध बैल आजच्या या मैदानासाठी आलेले होते. त्यासोबतच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा माजी जलसंपदा मंत्री जयंत पाटील हे स्वतः सुद्धा या बैलगाडा शर्यतीसाठी उपस्थित होते. एक हजार फुटाचा पल्ला, आठ फाट्या आणि एकशे एक्क्याऐंशी बैलगाड्या, हजारो प्रेक्षक बसतील अशी सुविधा या मैदानात करण्यात आलेली होती. मैदानात गाडी मालकांसाठी ऑनलाईन नोंद ही एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत ठेवण्यात आलेली होती. सोबतच पाच हजार रुपये इतकी प्रवेश फी सुद्धा ठेवण्यात आलेली. मैदान हे शासनाच्या आणि बैलगाडा संघटनेच्या नियम आणि अटींना अनुसरून पार पडलं. सोबतच या मैदानातली समालोचनाची जबाबदारी सुनील मोरे पेटगाव, प्रवीण घाटे पुणे, रणजित बनसोडे, चंद्रकांत कोकाटे, प्रकाश बुवा महागावकर यांनी फार सुंदररित्या पार पाडली. तर झेंडा पंचाचं काम मान्य श्री बापू धनावडे कोरेगाव, सोमनाथ जगदाळे पेडगाव यांनी अतिशय व्यवस्थितरित्या सांभाळलं. यासोबतच मैदानाचा निकाल सुस्पष्ट कळावा यासाठी मैदानात स्क्रीनची व्यवस्थाही करण्यात आलेली होती. चला तर मग वेळ न घालवता या मैदानाचा संपूर्ण निकाल पाहूयात. तर बघा म्हणजे या मैदानातला आठवा क्रमांक पटकावला तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी विघ्नहर्ता कन्स्ट्रक्शन्स महादेव नगरकरांचा सरदार आणि पप्पू ड्रायव्हर इस्लामपूरकरांचा सर्जा या गाडीनं, आणि या गाडीचे ड्रायव्हर होते रायसिंग ड्रायव्हर.
त्यानंतर या मैदानातला सातवा क्रमांक पटकावला तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी विजय मदने, संजय मदने, आप्पासाहेब काळेबाग माळशिरस यांचा सरदार आणि आनंद शेठ, वैभव शेठ, सर्वेश शेठ पाटील मानगावकरांचा वाद या गाडीनं आणि सुंदर अशी गाडी पळवली आटील ड्रायव्हर तामखेडकरांनी. या बैलगाडी मालकांना मान्य श्री अमोल ठोंबरे व मान्य श्री शाहिद चौधरी यांच्याकडून रोख रक्कम रुपये बासष्ट हजार पासष्ट आणि कायमशील बक्षीस म्हणून देण्यात आलं. त्यानंतर सहाव्या क्रमांकाची मानकरी ठरली तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी पंकज घाडगे ड्रायव्हर शिरसवडीकरांची रायफल आणि मोहनराव मदने एम एम ग्रुप पेटनाका आणि पंढरीशेठ फडके पनवेल यांचा राजा. ही गाडी चालवली बारीक ड्रायव्हर यांनी. त्यांना मान्य श्री अंकुश जाधव उद्योजक आणि ॲडव्होकेट किरण मोरे वकील साहेब यांच्याकडून रुपये बासष्ट हजार पासष्ट आणि कायमशील बक्षीस म्हणून देण्यात आलं. नंतर पाचवा क्रमांक पटकावला तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी नितीनाबा शेवाळे हडपसर यांचा बावऱ्या आणि जय पराजय ग्रुप नाशिककरांचा गुरु आणि सुंदर या गाडीनं. ही गाडी पळवली चिवळा ड्रायव्हर माळशिरसकरांनी. या गाडीला मान्य श्री अनिल जाहीर अध्यक्ष तनिष्का फाउंडेशन महाराष्ट्र राज्य आणि मान्य श्री दिलीप मोरे इंजिनियर यांच्याकडून रोख रक्कम एक लाख सहा हजार दोनशे पासष्ट व कायमशील बक्षीस म्हणून देण्यात आलं. चौथ्या क्रमांकाची मानकरी ठरली तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, सचिन शेठ घरत पनवेल यांचा बकासूर आणि अक्षय शिवाजी मोरे गोडोली, राजू पाटील वाटेगावकर यांचा बलमा या गाडीनं. ही गाडी पळवली प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर यांनी. या गाडीला मान्य श्री देवराज पाटील दादा यांच्याकडून दोन लाख सहा हजार दोनशे पासष्ट व कायमशील बक्षीस म्हणून देण्यात आलं. त्यानंतर या मैदानात तृतीय क्रमांक पटकावला तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकी, अजय शेठ पाटील दरंगा यांचा कॉकटेल आणि जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची यांचा पिस्टल बावीस अकरा या गाडीनं. ही गाडी पळवली सनी ड्रायव्हर उरुळी यांनी. या गाडीला इपिक मार्स प्रायव्हेट लिमिटेड मान्य श्री आयुषजी अग्रवाल डायरेक्टर व मान्य श्री प्रशांत पाटील इस्लामपूर, मान्य श्री सचिन बेडक्याले इचलकरंजी यांच्याकडून रोख रक्कम तीन लाख सहा हजार दोनशे पासष्ट व कायमशील बक्षीस म्हणून देण्यात आलं. नंतर या मैदानातला द्वितीय क्रमांक पटकावला तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी अमोल पैलवान वाटेगावकर, किरण राऊत बदलापूर यांचा सर्जा आणि निखिल काळे येरवळेकरांचा हरण्या या गाडीनं. या गाडीचे ड्रायव्हर होते सौरभ ड्रायव्हर आवटीकर. या गाडीला मान्यश्री खंडेराव जाधव नाना व त्रिमूर्ती गणेश मंडळ लहिगडे देशमुख गल्ली कासेगाव यांच्याकडून रोख रक्कम सहा लाख सहा हजार दोनशे पासष्ट रुपये व कायमशील बक्षीस म्हणून देण्यात आलं. आणि यानंतर या मैदानातली प्रथम क्रमांकाची आणि मानाच्या jayant kesari किताबाची मानकरी ठरली तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी अमित शेठ, सुमित शेठ, अधिक शेठ, उमेश शेठ हरपळे फुरसुंगी यांचा शंभू आणि पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई यांचा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या गाडीनं. ही गाडी चालवली विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकरांनी.
म्हणजे या गाडीला कैलासवासी शरद अण्णा लहिगडे फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्याकडून नवा कोरा करकरीत एकवीस लाख रुपये किमतीचा वन बी एच के फ्लॅट बक्षीस म्हणून देण्यात आला. बरं, या व्यतिरिक्त सुद्धा सेमीफायनलमध्ये ज्या गाड्यांनी दोन नंबर पटकावला अशा सर्व बैलगाड्यांना रोख रक्कम बक्षीस आणि येणाऱ्या सर्व सहभागी बैलगाडा मालकांना सन्मानपत्र देण्यात आलं. तर बघा, शंभू आणि रायफल या बैलजोडीला आज एकवीस लाख रुपयांचा नवा फ्लॅट बक्षीस म्हणून देण्यात आला. बाकी आजच्या या मैदानातल्या सर्व विजेत्या गाडी मालकांचं, चालकांचं vishaych bhari टीमकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन. सोबतच या संपूर्ण मैदानाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.